नमस्कार मंडळी, जमिनीला जीवन, माणसाला आरोग्य. आज आपण जाणून घेणार आहोत सेंद्रिय शेती म्हणजे काय, सेंद्रिय शेतीची व्याख्या. सेंद्रिय शेती म्हणजे अशी शेती जिच्यात रासायनिक खतांचा, कीटकनाशकांचा आणि हार्मोनांचा वापर टाळला जातो. या शेतीत नैसर्गिक स्रोतांचा वापर करून जमिनीची सुपीकता टिकवली जाते. प्राचीन भारतीय पद्धतीचा अधिक रूप रूपात वापर केला जातो. सेंद्रिय शेती ही पर्यावरणपूरक व आरोग्यदायी उत्पादन देणारी प्रणाली आहे. या शाश्वतेला विशेष महत्त्व दिले जाते. सेंद्रिय शेतीतील नैसर्गिक घटक. या शेतीत शेणखत, कंपोस्ट, वर्मी कंपोस्ट, पंचगव्य, जीवामृत यांचा वापर केला जातो. कीटक नियंत्रणासाठी दशपर्णी अर्क, नीम अर्क इत्यादी नैसर्गिक उपाय वापरले जातात. बीज शुद्धीसाठी बीजामृत वापरणं हे महत्वाचे आहे. जमीनच्या आरोग्यासाठी फळवृक्ष, झाडे आणि आंतरपीक लागवड केली जाते. पाण्याचा योग्य वापर व साठवण साठवण साठवणुकी यावरही भर दिला जातो. सेंद्रिय शेतीचा शाश्वत दृष्टिकोन. सेंद्रिय शेती ही केवळ उत्पादनासाठी नसून तर दीर्घकालीन परिणामकारकासाठी केली जाते. जमिनीच्या सुपीकतेसह पर्यावरण व मानवी आरोग्याचाही विचार केला जातो. या पद्धतीत जैवविविधता टिकवली जाते आणि जमिनीचा ऱ्हास थांबवला जातो. या प्रणालीतून उत्पादन जरी हळू मिळालं तरी दर्जेदार आणि सुरक्षित असतं. हे उत्पादन आजच्या मार्केटमध्ये चांगल्या दराने विकले जाते. सेंद्रिय शेती व आधुनिक गरजा. आजच्या युगात वाढत्या रसायनाच्या वापरामुळे आरोग्याच्या समस्या वाढल्या आहेत. सेंद्रिय शेती ही त्या समस्येवर प्रभावी उत्तर ठरते. या शेतीतून मिळणाऱ्या अन्नामुळे रोग प्रतिकार शक्ती वाढते. शेतकरी यामध्ये कमी खर्चात जास्त नफा मिळवू शकतात. शेतीत शाश्वतता, निसर्गाची सुसंगती आणि आरोग्याचा विचार ठेवणं आवश्यक आहे. आपली शेती आपला अभिमान. चला सेंद्रिय शेतीकडे वळूया आरोग्यदायी भविष्यासाठी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. निसर्ग जपा, सेंद्रिय शेती करा.